Mugdha Vaishampayan व prathamesh laghate यांचा शाही विवाह सोहळा उरकल्यानंतर दोघंही विशेष चर्चेत आलेले पाहायला मिळाले. या जोडीने पारंपरिक अंदाजात त्यांचा शाही विवाह सोहळा उरकला. दोघांच्या लग्न सोहळ्याच्या फोटोंनी सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला होता. त्यानंतर मुग्धा व prathamesh त्यांच्या लग्नानंतरचे दिवस एन्जॉय करताना पाहायला मिळत आहेत. मुग्धा व prathamesh लग्नाआधीपासूनच सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय होते. नेहमीच ते काही ना काही पोस्ट शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. हल्ली ते एकमेकांसाठी स्टोरीही शेअर करतात. लग्नानंतर दोघंही जोमाने कामाला लागले आहेत. कधी एकत्र गायनाचे शो घेत तर कधी वेगवेगळ्या ठिकाणी दोघंही गायनाचे कार्यक्रम घेताना दिसत आहेत. दोघांची केमिस्ट्री त्यांच्या चाहत्यांना देखील चांगलीच भावत आहे. काही दिवसांपूर्वी मुग्धा गायनाच्या कार्यक्रमासाठी अंदमान येथे गेली होती. आता अंदमान दौरा करून आल्यानंतर मुग्धा व prathmeshच्या सोशल मीडियावरील स्टोरीने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मुग्धा व prathamesh आता आरवली येथे गेले असल्याचं त्यांच्या या स्टोरीवरून कळत आहे. थंडीतील अशी ही सकाळची रम्य पहाट असं कॅप्शन देत prathmeshने त्यांच्या गावच्या निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ शेअर केला आहे. तर गावच्या घराचा फोटोही त्याने यावेळी शेअर केला आहे. एकूणच लग्नानंतर पुन्हा एकदा prathamesh व मुग्धा त्यांच्या गावच्या घरी गेले असल्याचं समोर आलं आहे. लग्नानंतरचे दिवस मुग्धा व prathamesh एन्जॉय करताना दिसत आहेत. मुग्धा व prathamesh यांचा लग्नानंतरचा सुखाचा संसार सुरळीत पाहणं रंजक ठरत आहे. लग्नानंतरही मुग्धा व prathamesh त्यांच्या गावच्या घरी गेले होते. गावच्या घरी दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम करतानाही ते दिसले. यावेळी दोघेही लग्नानंतर पहिल्यांदा एकत्र गायले होते. त्यानंतर दोघंही त्यांच्या कामाला लागले आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.